इंदू मामी एकदम मस्त झाली भजी.
अहो अधोक्षज महाराज, जरा सावकाश कुंकून कुंकून खावं माणसांनी. नाही मला लाडक्या बहिणीने केलेत भज्या, पण मीठ बीट काही कमी जास्त असेल तर सांगा बर का, असं झाकून ठेवू नका. हा
करिश्मे, माझी बायको जेवढं चांगलं कीर्तन करते ना तेवढं चांगलं स्वयंपाक पण करते.
अगदी
खूप खूप मस्त झाले, एक नंबर.
बायकोचं कौतुक होतंय. मी पण स्वयंपाक करते म्हणलं. लहानपणापासून माझ्या हातचं खातोयस, माझी कधीतरी तारीफ केलीस का?
तर तारीफ करण्यासाठी चांगला स्वयंपाक पण करावा लागतो ना ताई.
एकदम बरोबर.
असं आहे का? हा? लहानपणापासून माझ्या हातचा स्वयंपाक खातोयस बोट चाटून, आणि आता असं म्हणतोस होय?
Sorry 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 sorry. नाही ताई, तू पण खूप चांगला स्वयंपाक कर.
नारायणी, अगं खरंच तू खूप चांगला स्वयंपाक करतेस बाळा.
पण ताई खरं सांगू, इंदूच्या हाताला जी चव आहे ना ती कोणाच्याच हाताला नाही. अगं बघ ना किती कुरकुरीत केलेत भजी.
इंदू बाळा, तू खरंच सर्व गुण संपन्न आहेस बघ.
बस बस, इतकी तारीफ करू नका, नाहीतर करपतील भजी.
नारायणी, अगं वहिनींना सुद्धा बोलाव ना, त्यांना सुद्धा खूप आवडतात भजी.
हो नारायणी ताई, मी मगाशी सांगितलं होतं, परत जाऊन सांगते. ताई तू जरा बघ, आले. हो.
अशी जर भजी दिली ना तर दररोज खाईल मी.